आपण आहोत प्रभाग नऊच्या गॅले झोपडपट्टीचं पुनर्वसन झालेलं आहे. त्या बिल्डिंगला गॅलेक्सी म्हणून नाव दिलेलं आहे. तेथील नागरिकांकडून आपण जाणून घेऊया की त्यांना इथे आल्यानंतर कसं वाटतंय आणि हे सर्व कुणाच्या श्रेयामुळे घडून आले. तुमचे नाव सांगा.
माझं नाव अविनाश शंकर चौधरी. मी या गॅलेक्सी हाऊसिंग सोसायटीचा.
आधी कुठे राहत होता?
आधी यशवंत नगर झोपडपट्टीमध्ये.
कसा होता हा प्रवास तिथून ते इथपर्यंत?
खूप खडतर प्रवास होता. आजूबाजूच्या ज्या सोसायटी आहेत त्यांनी दोन हजार सतरा पासून ज्या पद्धतीने आम्हाला विरोध केला, झोपडपट्टीतली घाणीतली लोक आम्हाला इथं नको आहेत म्हणून यांनी मोर्चा काढले, सगळ्या गोष्टी झाल्या. पण डॉक्टर वैशालीताई घोडेकर यांनी आम्हाला ज्या या संकटातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी आम्हाला यश मिळवून हे पूर्ण यशवंत नगरमधल्या सगळ्याच रहिवाशांना हे घर मिळवून दिलं. त्याबद्दल मी प्रथम वैशालीताई घोडेकर यांचं आभार व्यक्त करतो. तसेच आमचे न- नगरसेवक राहुलभाऊ भोसले यांचेही मी आभार व्यक्त करतो. त्यांनी आम्हाला संविधानिक अधिकार, जो निवाऱ्याचा अधिकार आहे, तो आम्हाला मिळवून देण्यासाठी त्यांनी पुरेपूर जेवढी शेवटच्या क्षणापर्यंत मदत करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात ते सक्सेसफुल झाले आणि त्यांच्या सक्सेसमध्ये आम्हाला आमचा एक निवारा मिळाला.
पण एवढं तुमचं वय नाही आहे एवढं जास्त, पण एवढा मोठं काम तुम्ही केलं, हे कसं जमलं?
हा खूप मोठा संघर्ष होता मॅडम. सुरुवातीला जेव्हा मी अं, आमच्या नागरिकांना, झोपडीधारकांना, झोपडपट्टीतल्या लोकांना सांगितलं की अरे, आपण ह्या झोपडपट्टीमध्ये राहत असताना एवढ्या अडचणींचा आपण सामना करतो, ह्या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला पुनर्वसन खूप गरजेचं आहे. त्यांची मी बैठका घेतल्या, त्यांना सगळ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सगळ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला. त्यांनी विश्वास ठेवल्यानंतर त्या सगळ्या गोष्टी त्यांच्या फक्त विश्वासामुळं हे आज आम्हाला जे आमच्या स्वप्नातलं घर आहे ते मिळालेलं आहे.
अ, पण आता एक अ, हे बघायला मिळतं, कारण जेवढे जम झोपडपट्टी पुनर्वसनाचे प्रकल्प आहे तिथे आता जर अ, जाऊन बघाल तर आपण उभंही राहू शकत नाही. तर ते आता तुमचं हे जे गॅलेक्सी आहे तुम्ही कसं मेंटेन करणार?
मॅडम, आम्ही ह्या सोसायटीमध्ये पुढे भविष्यामध्ये होणाऱ्या अडचणींचा विचार करून सगळ्या सुविधा आत्ताच आम्ही उपलब्ध करून घेतलेल्या आहेत. जे आमचे विकसक आहेत साई मिरॅकल डेव्हलपर, त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. सहकार्य करत असताना त्यांना आम्ही मागणी केली की आम्हाला सुरक्षेच्या संदर्भात जर विचार केला तर आम्हाला सीसीटीव्ही हवे. त्यांनी सीसीटीव्ही पूर्ण सोसायटीमध्ये सीसीटीव्ही बसवून दिली सुरक्षेच्या हिशोबाने. आम्ही सांगितलं आम्हाला पुढे भविष्यामध्ये मेंटेनन्स कसा करायचा, आम्ही त्याच्यावरती काहीतरी आम्हाला एक सुविधा करून द्या. त्यांनी एक नव्वद दुकानं जे सोसायटीला एस आर ए कडून आम्हाला मिळतील सोसायटीला, ते दुकानं आम्ही भाडे तत्वावर देऊन त्या भाड्याच्या स्वरूपात जे अ, पैसे येतील त्या पैशाच्या ह्या जोरावर आम्ही ही सोसायटी आयुष्यभर चांगली अशी पद्धतीने मेंटेन करू.
अ, तुम्हाला कसं वाटतंय? तुम्ही आता इथे गॅलेक्सी म्हणजे खूप सुंदर सोसायटीचं तुमचं नाव आहे पहिले तर. त्या गॅलेक्सी मध्ये येऊन तुम्हाला कसं वाटतं?
खूप भारी वाटते, कारण मला जी गॅलरी हवी होती, मला जो व्ह्यू पाहिजे होता, मला जो फ्लॅट पाहिजे होता, तो माझ्या म्हणण्यानुसार मला खूप छान मिळालाय.
म्हणजे आता गॅलेक्सी मध्ये येऊन तुमचं जीवन पण गॅलेक्सी झालंय.
आणि हो हो एकदम गॅलेक्सी. गॅलेक्सी म्हटलं तर ब्रह्मांड येतं त्याच्यामध्ये, तो शब्दाचा अर्थ. तर खूप तसंच मला भारी वाटतं इथं. आणि मला माझ्या मुलांचं पण इथं भविष्य इतकं छान होणार आहे याची मला पूर्ण कल्पना आहे. आणि माझ्या अविनाश भाऊ चौधरी यांनी खूप सपोर्ट केला आणि त्यांच्या ह्याच्याने माझ्या मुलांचं पुढचं भविष्य खूप छान होणार.
तुम्हाला इथे येऊन कसं वाटतंय?
भारी वाटतं मला.
बरं, पहिलेच तुमचं जीवन कसं होतं आणि आता इथलं कसं आहे?
इथं एकदमच चांगलं वाटायला लागलंय खूपच. तिकडे पेक्षा इथं लईच भारी वाटते.
किती वर्ष होतात तुम्ही त्या झोपडपट्टीमध्ये?
त्या झोपडपट्टीमध्ये पन्नास साठ वर्ष होतात.
पण आपण असं म्हणतो ना की बाबा जिथे आपण राहतो ती जागा आपल्याला सोडवत नाही, मग तुम्हाला सोडवत होती का तुमची झोपडपट्टी?
नाही नाही, पण आता चांगलं वाटतंय.
पण कसं काय मग,
चांगलं वाटायला लागलं ना.
कशामुळे? इथे जे आहे ते एकदम स्वच्छ, एकदम लेवाईश असं आहे आणि तिथे एकदम झोपडपट्टी होती.
नाही, एकदम चांगलं वाटतं, झोपडपट्टीपेक्षा चांगलं वाटतं.
तुमचं नाव काय आहे?
कल्पना सुर्वे.
तुम्हाला कसं वाटतं इथे?
मला एक नंबर वाटतं, एक भारी, एकदम भारी झालं.
कशामुळे पण एक नंबर एक भारी
कारण का मॅडम, आम्ही घाणीत राहत होतो तिथं, आजूबाजूला बी सगळे घाण माणसं आहेत माझ्या. मला तिथं नको नको झालं होतं, मला इथे एकदम छान झालं माझं.
फ्रेश वाटतं का?
हा, एक नंबर, एकदम भारी.
तुमचं नाव काय आहे?
मल्लवी सगळ्यांना.
तुम्हाला कसं वाटतं इथे येऊन?
खूप छान वाटते.
हा बदल जो आहे हा कुणा कुणामुळे घडून आलाय?
या अविनाश चौधरीमुळे घडून आले आणि वैशालीताई गोडेकर मुळे आलेले.
आता मग आता तुमचं मत कुणाला नाही?
वैशाली गोडेकर ताई जाणार.
एवढी मोठं तुमच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं काम वैशालीताईंनी केलेलं आहे, एवढं स्वच्छ सुंदर तुम्हाला गॅलेक्सी दिलेली आहे, तर तुम्हाला काय म्हणाल, तुम्हाला काय वाटतं आता?
माझं तर म्हणणं असं आहे की आम्ही दहा बाय बाराच्या रूममध्ये राहणारे जो झोपडपट्टी धारक होतो, आज आम्ही तीनशे स्क्वेअर फूटच्या एक अ, चांगल्या सोसायटीमध्ये आलेलो आहे आणि हे फक्त वैशालीताई घोडेकरमुळे झालेलं आहे. त्याच्यामुळे आमचं पूर्ण मतदान जे जेवढे जेवढे जे यशवंतनगरचे जे रहिवासी आहेत त्यांना सर्वजण आम्ही एक हक्काने कुठल्या पण गोष्टी बोलू शकतो, सांगू शकतो आणि त्यांच्या मागं खंबीरपणे उभं राहू शकतो.
तुम्हाला काय वाटतं? एक मिनिट, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही आता गॅलेक्सी मध्ये राहायला आलाय,
हा, नाही, झोपडपट्टीमध्ये आम्ही दहा बाय बाराच्या रूम मध्ये राहत होतो, त्यामुळे हे जरा म्हणजे इथं त्याच्यापेक्षा जरा जास्तच आहेत ना रूम वगैरे, आणि चांगलं आहे इथलं वातावरण, त्यामुळे वैशाली ताईच आमचे.
काय गॅलेक्सी मध्ये येऊन कसं वाटतंय?
लय छान वाटतं,
कसं आवडलं का?
लय आवडलं.
पहिले तिथे काय काय समस्या होत्या,
ते काय आमच्या तर घरातूनच पाणी वाहत होतं, आम्ही तर रात्रंदिवस पाणीच काढायचं पावसात, आम्हाला तर बसायला पण जागा नव्हती.
आता इथे पाणी शोधता का घरात?
हा, आता इथं लय भारी वाटतंय, छान वाटतंय, मस्त वाटतंय.
ताई, कसं वाटतंय गॅलेक्सी मध्ये येऊन?
आज आमच्या आयुष्यातले जे सुवर्ण क्षण आलेत ना, त्यांना फक्त ताई, दादा आणि भाऊ हे तिघ व्यक्तीच आहेत, त्यांचा सगळ्यांचाच वाटा आहे. आणि आज हे आयुष्य जे भेटले ह्या तिघांमुळेच भेटले. मुलांना खेळायला जागा मिळाली, तिथं रोडवर खेळायला लागायचं मुलांना, गाड्या यायच्या, धोकाच होता म्हणजे एका मते. आज सगळ्या मुलांना म्हणजे खेळण्यासाठी पार्क मिळालाय, आम्हाला गाडी पार्किंगसाठी व्यवस्थित म्हणजे जागा मिळाली. आज जे काही आहे सगळं आणि एकदम सुविधा सगळ्या छान आहेत.
तिथला अनुभव सांगा ना त्या झोपडपट्टीमधला एखादा.
अनुभव सांगायचा म्हणलं तर जेवढा छान होता तितका घाणही होता.
म्हणजे बरीच म्हणजे घाणेरड्या वस्तू होत्या, म्हणजे गटर म्हणा किंवा जसं मग ते ड्रेनेजच्या लाईन आल्या, त्याच्यानंतर तर पूर्णच बिघडलं. पावसाळ्यामध्ये घरात सगळं बाथरूमचं ड्रेनेजचं पाणी यायचं, सगळ्या आळ्या वगैरे यायच्या. मग त्यातून आता जे झालंय ते मी राहिले आणि डिलिव्हरी माझी झाली पावसाळ्यामध्ये आणि मग त्यावेळेस ड्रेनेजचं पाणी अख्खं घरामध्ये आलं आणि त्याच्यामध्ये आळ्या आल्या. मी माझ्या भावाला फोन केला, दादा तू आत्ताच्या आत्ता काहीही कर, पण ताईंना म्हणावं लवकर घर दे. जे घाण सगळं घरामध्ये आली त्याच्यानंतर मग तिथं राहायची इच्छा झाली नाही. माझं सासरही तेच, माहेरही तेच. बरेच जणांना वाटतं की ही इथं राहायला आली, पण माझ्या दोन्ही गोष्टी त्या- तिथं असल्यामुळे मला इथं घर मिळालंय आणि त्या सगळे त्या तिघांमुळेच मिळालंय. जे काही आहे ते सगळं ह्या तिघांमुळेच आहे. मला अभिमान वाटतो ह्या तिघांनी जे घर दिलंय. आणि इथं आमच्या बाप जन्मी कोणालाही झालं नसतं इथं घर घ्यायचं ह्या एरियामध्ये. इतकी म्हणजे सगळ्यांनी म्हणजे नाही का विरोध केला, पण तरी सुद्धा आम्ही ह्या घरामध्ये पोहोचलो. आमची लढाई, आमचा संघर्ष सगळं जिंकलं.
माझं नाव मनोज कदम. आपण अ, मी एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये माझा जन्म झाला. माझं बालपण पूर्ण ईश्वरनगरमध्येच गेलं. पण उभ्या आयुष्यात अ, रोडला घर असल्यामुळं प्रत्येक गोष्टी मला पूर्ण समजून जायच्या, काय असेल ते ईश्वरनगरमध्ये राहणीमान लोकांचं कसं आहे, काय आहे वगैरे सगळं.
बरोबर बरोबर.
पण ते माझ्या उभ्या आयुष्यात तरी आतापर्यंत तरी इथं फ्लॅट घेणं म्हणजे ते काही तोंडची गोष्ट नाही आहे.
पण याचा आताही अ, हे झालं तर तू तरुण आहेस, तुझ्या जीवनावरती कसा फरक पडला इथे राह- राहायला आल्यापासून आणि लहान मुलांच्या जीवनात काय फरक पडणार आहे?
आता सध्या तरी लहान मुलांच्या जीवनावर बराचसा फरक पडेल हे तर इथे आल्यानंतर जाणवून येतं. कारण की मी आता गेले दहा दिवस झाले इथं आलोय, पण माझ्या स्वतःच्या वैयक्तिक जीवनात तरी भरपूरपणे थोडाफार फरक पडलेला आहे. असं वाटतं की तिथून इथं आल्यापासून खूप छान वाटतं.